जय शिवराय मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात असणाऱ्या 1000 वर्ष जुन्या प्राचीन शिवमंदिरातील महादेवांचं दर्शन घेण्यासाठी. सध्या आपण अंबरनाथ रेल्वे स्टेशनवर आहोत. इथून आपल्याला ईस्टला जायचं आहे. तर अंबरनाथ ईस्टला आल्यावर समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक दिसतोय. तर चला, महाराजांना वंदन करून आता आपण शिवमंदिराच्या दिशेने जाऊया. आता आपण या शेअरिंग रिक्षाने शिवमंदिरापर्यंत जाणार आहोत. तर रिक्षातून येताना आपल्याला ही प्राचीन शिवमंदिराची कमान दिसते. इथून आपल्याला सरळ जायचं आहे आतमध्ये. तर रिक्षाने आपण मंदिरापर्यंत आलोय. साधारण 2 किलोमीटरचं अंतर आहे. जर आपण शेअरिंग रिक्षाने आलो तर आपले 20 रुपये घेतात. तर चला, आता हा छोटासा पूल आहे, याच्यावरून आपण मंदिरापर्यंत जाऊया. इथे पूजेचे साहित्याचे वगैरे दुकान आहेत. इथे चप्पल स्टँड आहे. आपण आता इथे चप्पल काढणार आहोत. या साईडला पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा आहे. मित्रांनो, आपण बघू शकता, आता आपण शिवमंदिराजवळ आलेलो आहोत. मंदिरात जाण्यासाठी 3 मार्ग आहे, त्यापैकी हा मुख्य मार्ग. यातून आता आपण आत जाणार आहोत. मंदिरात जाण्या अगोदर समोरच आपल्याला 2 नंदींच्या मूर्त्या दिसतात. मित्रांनो, आत्ता आपण मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलोय. मंदिरात फोटो व्हिडिओ वगैरे अलाउड नव्हतं. त्याचं कारण असं की मंदिरात प्रत्येकजण फोटो व्हिडिओ काढत राहील आणि मंदिरात गर्दी होईल. मागे आपण जीवदानी मंदिरात गेलो तिथं पण हेच नियम होते आणि बहुतांश मंदिरात हेच नियम असतात. तर मित्रांनो, या शिवमंदिराची रचना गर्भगृह आणि सभामंडप या 2 भागात आहे. जे शिवलिंग हे स्वयंभू आहे. मंदिरातून बाहेर आल्यावर इथं श्री गणेशांचं छोटं मंदिर आहे. तर चला आपण दर्शन घेऊया आता. गणेश मंदिराच्या बाजूलाच महादेवांचं शिवलिंग आहे इथं. या बाजूला विठ्ठलाचं मंदिर आहे आणि इथं मंदिराचे काही तुटलेले अवशेष आहेत. मंदिराच्या समोरच म्हणजे गणेश मंदिराच्या पाठीमागे हा छोटासा पाण्याचा कुंड आहे.
त्यात बघू शकता आपण किती कासव आहेत. हा बघा, वर सुद्धा आलेले आहेत कासव. बरेच कासव आहेत याच्यात. मित्रांनो, या मंदिराचे बांधकाम 10व्या शतकातील असून शिलाहार वंशातील चित्तराज याने हे मंदिर बांधले होते. वालधुनी नदीच्या तीरावर वसलेले हे शिवमंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. सांस्कृतिक वारसा म्हणून युनेस्कोने जगभरातील 218 कलासंपन्न वास्तू जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील या प्राचीन शिवमंदिराचा देखील समावेश आहे. मंदिरावर देवी देवतांचे, प्राण्यांचे तसेच हिंदू संस्कृतीचे दर्शन घडवणारे हजारो शिल्प कोरलेले आहेत. तसेच मंदिरावरील नक्षीकाम सुद्धा आपण बघू शकता.
तर मित्रांनो, आता आपण शिवमंदिरातून दर्शन घेऊन दुर्गा मातेचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. इथे हनुमंताचं मंदिर आहे छोटासा. या बाजूला पार्वती, शंकर, गणपतीचं वगैरे मंदिर आहे. तर आता आपण दुर्गा मातेचं दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यात प्रवेश करत आहोत. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर इथं भैरवनाथाचं मंदिर आहे छोटासा आणि बाजूलाच पिंपलाचं झाड आहे. त्या झाडाला बघा लाल कापड बांधलेले आहेत. मित्रांनो, आता आपण अंबरनाथ मंदिरातून दर्शन घेऊन स्टेशनवर आलोय. तुम्हाला जर मंदिरात यायचं असेल तर मंदिर सकाळी 6 वाजता उघडते आणि रात्री 9 वाजता बंद होते. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.